नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आपण एक अ, काल अपडेट दिली होती. ते अपडेट म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर आजच्या बलवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला पलताना दिसणार. परंतु अ, काल मला लगेच अपडेट आली की आज नाही पळणार, अ, म्हणजेच चोवीस तारखेला आपल्याला पलताना दिसणार आहे. म्हणजे उद्या आपला बकासूर आपल्याला शंभर टक्के बघायला मिळेल. आणि भावांनो, अ, पैरा तोच असेल कारोंडे एक्सप्रेस चिक्यासोबत. त्याचनंतर अपडेट म्हणजे घोटकरांचा सर्जा. तर भावांनो, घोटकरांचा सर्जा आजच्या बलवडीच्या ओपनच्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पलताना दिसेल अशी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर भावांनो, मग घोट सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार खात्रीशीर तुम्हाला सांगणार आहे. तर भावांनो, आज घोटचा सर्जा बलवडीच्या ओपनच्या मैदानात पलताना दिसेल आणि नक्कीच आज देखील गुलालात राहील आणि टॉपचा पैरा असणार आहे आपल्या लाडक्या घोटकरांचा सर्जाचा. तर भावांनो, हिंदकेसरी घोटचा सर्जाचा पैरा कोण? तर भावांनो, आपल्या सर्वांचा लाडक्या सर्जाचा पैरा हा शेवाळे आब्यांच्या पाखऱ्यासोबत असणार आहे. तर भावांनो, शेवाळे आब्यांचा पाखऱ्या आणि घोट सर्जा ही जोडी आपल्याला आज प्रथमतःच मैदानात पलताना दिसेल आणि टॉपची जोडी असेल. तर भावांनो, नक्कीच आज गुलाला ती जोडी राहो आणि नक्कीच कोणत्या गटात पळणार याची अपडेट आपण कम्युनिटी पोस्टमध्ये टाकूया. आज डायरेक्ट फायनलचा आपला व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल आणि नक्कीच तुम्ही कम्युनिटी पोस्टला ऑनच राहा. नक्कीच तिथे आपण सर्व अपडेट देत राहू आणि सर्व जे असतील गट क्रमांक ते देखील देऊ. आणि आपला लाडका देव दशम हिंदकेसरी बकासूर आज आपल्याला पलताना दिसणार नाही आहे, उद्याचं नियोजन झालेलं आहे. तर नक्कीच घोट सर्जा पाखऱ्या ही जोडी आपल्याला आज शंभर टक्के बघायला मिळेल. धन्यवाद भावांनो.